MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रोजगार सेवकाला मारहाण करणाऱ्या इसमावर कारवाई करा, रोजगार संघटनेची निवेदनातून मागणी. आष्टोणा येथील श्रीमती विद्या विजय सूर ही महिला 8 अ पट्टा मिळवण्यासाठी आमरण उपोषणाला बसली होती. दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी गट विकास अधिकारी, ठाणेदार व सचिव ग्रामपंचायत आष्टोणा, उपसरपंच हे उपोषणकर्त्या महिलेशी मागण्यासंदर्भात चर्चा करीत असताना सचिव आरती वडुले यांनी आष्टोणा येथे रोजगार सेवक अमोल गाताडे याला मोबाईलवर रेकॉर्ड करायला लावले असता सदर रोजगार सेवक हा अधिकारी व उपोषणकर्ता महिलेशी चर्चेचे मोबाईल रेकॉर्ड करीत असताना उपोषणकर्ता महिलेचा नातेवाईक व सुधाकर पावळे वडील यांना रोजगार सेवक यांच्या हातून मोबाईल हिसकावून तोच मोबाईल त्याच्या अंगावर मारला. यावेळी केशव पवार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, सुखदेव भोरखेडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन वडकी, उपसरपंच, सचिव ग्रामपंचायत आष्टोणा तसेच पत्रकारही हजर होते. सदर घटनेत रोजगार सेवक यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे सदर घटनेचे निषेध करीत सदर घटनेतील आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात यावा व यापुढेही असे शासकीय अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करीत असलेल्या रोजगार सेवकाला कोणतेही मारहाण किंवा प्राणघातक हल्ला होऊ नये याकरिता महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना शाखा राळेगाव यांनी उपविभागीय अधिकारी राळेगाव, गट विकास अधिकारी, तहसीलदार, पत्रकार व पोलीस स्टेशनला सदर मारहाण करणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्याचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे विलास पवार अध्यक्ष, प्रवीण खेवले उपाध्यक्ष, राजू लांडे सचिव व प्रभुदास बावणे, मयूर जुमळे, राळेगाव तालुक्यातील सर्व रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Jitendra Khode, Ralegaon, Yavatmal.